तर रामराम मंडळी, रात्रीचे साडेदहा वाजता मी बनवते भजी. उद्या मंगळवारी थोरल्या जाऊबाईंची आहे साऊबाई जत्रा. थंडीच्या वातावरणात भजी जरी गरमागरम असले तरी ते खाऊ शकत नाही, कारण अजून देवीला नैवेद्य दाखवायचा असतो. माझ्या आणखीन एक या सासूबाई ज्या शूटिंगमध्ये नको म्हणत म्हणत होत्या आणि स्कार्फ काढून शेवटी तयार झाल्या. त्यानंतर या आहेत दोन नंबरच्या जाऊबाई ज्या विट्यामध्ये असतात. तुम्हाला मूक अभिनय करून बोलवणारे आहेत म्हणजे थोरल्या जाऊबाई. तर अजून आम्हाला पोळ्या देखील बनवायच्या होत्या, खूप लेट होणार होता म्हणून मी राजला झोपवण्यासाठी आले. तर त्याचा पहा काय खेळ चालला.
खुश झोपला एकदाचा राज. आणि त्या इकडे जैसे ते धपाटे बनवत आहेत, नंदू आत्या आत्या पोळ्यांचे उंडे बनवत आहेत. इकडे भात तयार आहे आणि इकडे चूलही छान पेटलेली आहे. आणि मी आपली शाळेतल्या मुलीसारखी छापा टाकून बसलेली आहे, इथं पोळ्या मीच बनवणार म्हणून. किती हुशार आहे ना मी. तर आहो आलेले आहे तिकडे पाहणी करण्यासाठी आणि इकडे थोरले दीर आहेत ते मसाला करून देण्यासाठी मदत करतात. पोळ्या बनवून झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी चहा बनवला रात्रीचे साडेबारा वाजता आणि एन्जॉय केला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा.